संदीप काळे फाउंडेशनच्या वतीने युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते संदीप काळे यांच्या पुढाकारातून महिला भगिनींसाठी भव्य लकी ड्रॉ व Home minister कार्यक्रमाचं आयोजन शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर रोजी शिवाजीनगर वडारवाडी येथील वडार समाज मारुती मंदिर शेजारी करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम महिलांसाठी असल्या कारणाने कार्यक्रमाची सुरुवात देखील महिला भगिनींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. विठू माऊलीच्या नामस्मरणाने परिसर भक्तिमय झाला. तर ज्येष्ठ महिलांनी मातृत्वाचा हात काळे यांच्या डोक्यावर ठेवत राजकीय सामाजिक वाटचालीसाठी आशीर्वाद दिला.
जोरात टाळ्या, जोरात. हात वर करून. हा, सगळ्यांना विनंती करते, एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आज इथं आलेली आमची प्रत्येक माता भगिनी, प्लीज तुमचं लेकरू समजा आणि तुमच्या पदरामध्ये घ्या आणि त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. जरा सगळ्या या आणि डोक्यावर हात ठेवा. जरा पुढे पुढे या, जरा जरा डोक्यावर हात ठेवा.
कार्यक्रमाच्या सादरकर्त्या प्रसिद्ध अभिनेत्री व Home minister fame मेघना झुंबर पाटील यांच्या बहारदार शैलीत हा कार्यक्रम पार पडला. महिलांनी अनेक खेळांमध्ये सहभागी होऊन मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमामध्ये सहभागी महिलांमध्ये लकी ड्रॉच्या माध्यमातून पाच महिलांना मोफत हवाई पुणे दर्शन देण्यात येणार आहे. तर स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेस आकर्षक भेटवस्तूचं देखील वाटप करण्यात आलं. तसेच विजेत्यांना fridge, washing machine, TV, mixer, इस्त्री, water purifier, vacuum cleaner, table fan व पैठणी इत्यादी बक्षिसं जिंकण्याची सुवर्ण संधी संदीप काळे यांनी उपलब्ध करून दिली होती.
मला तर खरं तर मी आज भारावून गेलेलो आहे, आनंदून गेलोय की मला समजत नाही की इतका महिलांचा उदंड प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. सगळ्या माता भगिनी असतील, माझ्यावरती उदंड मला आशीर्वाद देतात. प्रेमरूपी सर्वजण मला शुभाशीर्वाद देत आहेत आणि त्यांच्या शुभाशीर्वादाच्या जीवावरती मी नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये आनंद नक्कीच घेऊन येणार आहे. ठिकाणी आम्ही महिलांकरता प्रथम काय महिलांना पुणे सफर हेलिकॉप्टरनी राईड्स, ज्या महिलांनी हेलिकॉप्टर कधी बघितलं नाही किंवा हे नाही, त्या महिलांना आम्ही हेलिकॉप्टरची राईड्स देणार आहोत. आणि त्यानंतर आम्ही फ्रीज, मिक्सर आणि टीव्ही असेल, फ्रीज असतील, असे नाना विविध, म्हणजे पैठण्या तर त्या आहेतच, त्या तर कॉमन आहेत, परंतु अजून असे विविध प्रकारचे आम्ही बक्षिसं या ठिकाणी आणि मी त्यांना सगळ्यांना आमंत्रित केलेले आहे की या आणि हे बक्षीस लुटा. माझी एकदम सुंदर तयारी चालू आहे. पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे. त्यांनी मला सांगितलेलं आहे की तू चांगल्या पद्धतीने काम कर आणि यापुढील काळामध्ये आम्ही तुझ्या बरोबर असणार आहोत. आणि आता नक्कीच यापुढील काळामध्ये तुम्हाला नक्कीच याचं मला माझ्या पक्षश्रेष्ठींवरती विश्वास आहे, इथे नक्की माझ्या पारड्यामध्ये त्यांचं मत टाकतील आणि त्यांचा विश्वास टाकतील आणि त्यांच्या विश्वासाच्या जीवावरती मी या लोकांच्या जीवनामध्ये आनंद आणण्याकरता कटिबद्ध आहे.